पारनेर तालुक्यातील प्रतिजेजुरी समजल्या जाणाऱ्या कोरठन खंडोबा गडावर यात्रा उत्सवाची जोरदार तयारी चालू आहे. महाराष्ट्रासह परराज्यातून देखील खंडोबाचे परमभक्त कोरठण गडावर दाखल होतात. तर नवीन वर्षाची सुरुवात असल्याने या यात्रेला विशेष महत्त्व प्राप्त होतं. लाखो भक्तांच्या उपस्थितीमध्ये मानाच्या काठ्या व पालखीचा होणारा यात्रा उत्सव यंदा 21 जानेवारी 2019 ते 23 जानेवारी 2019 या कालावधीत असणार आहे. याच पार्श्वभूमीवर कोरठण देवस्थान ट्रस्ट आणि पिंपळगाव रोठा समस्त ग्रामस्थ सज्ज झाले आहेत. पाहुयात आमचे पारनेरचे ब्युरो चीफ उत्तम घोलप यांनी घेतलेला हा आढावा.
पारनेर तालुक्यातील प्रतिजेजुरी समजल्या जाणाऱ्या कोरठण गडावरती या ठिकाणी आहे. 21, 22 आणि 23 यात्रा महोत्सव या ठिकाणी संपन्न होतो आहे. त्याच पार्श्वभूमीवरती गडावरती मात्र त्या ठिकाणी जल्लोष तयारी यात्रा महोत्सवाची या ठिकाणी होताना दिसते आहे. आपल्या सोबत या खंडोबाचे परमभक्त जालिंदर खोसे आहेत. अधिक माहिती या यात्रा महोत्सवाची आपण घेणार आहोत. काय सांगाल, नेमका यात्रा महोत्सव जवळ येऊन पाहतो आहे, गडावरती त्या ठिकाणी महोत्सवाची जोरदार तयारी चालू झालेली आहे, काय सांगाल?
अवघ्या महाराष्ट्राचं हे कुलदैवत आहे आणि प्रतिजेजुरी म्हणून नावारूपाला आलेलं अवघ्या महाराष्ट्रामध्ये हे सुपरिचित आहे. या ठिकाणी यात्रा महोत्सवामध्ये पौष पौर्णिमेला 3 दिवस यात्रा सोहळा या ठिकाणी संपन्न होतो. खंडोबाचं लग्न म्हाळसा आणि बानाई म्हाळसा देवीबरोबर झाल्यामुळं या ठिकाणी त्या महोत्सवाच्या निमित्तानं 3 दिवस यात्रा महोत्सव या ठिकाणी सुरू आहे. आणि आज दिनांक 12/1/2018 रोजी या ठिकाणी शुद्ध षष्टी देवाला हळद लावण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आज संपन्न होतोय. मोठ्या भक्तिभावाने या ठिकाणी हजारो माता भगिनी, पंचक्रोशीमधील सर्व शेतकरी बांधव आपल्या बैलजोड्यांचे मांडवडाळे घेऊन या ठिकाणी सर्व माता भगिनी देवाला हळद लावण्यासाठी येत असतात आणि त्याच हळदीची जय्यत तयारी या ठिकाणी कोरठणगडावरती चालू आहे. यात्रा काही दिवसावरती ठेपल्यामुळे प्रशासनाच्याही या ठिकाणी बैठका पार पडलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आज गावामधून 2 वाजता देवाची हळद वाजत गाजत कोरठणगडावरती येईल आणि या ठिकाणी पंचक्रोशी आणि श्री क्षेत्र कोरठणगड हजारो माता भगिनींच्या शुभ हस्ते या ठिकाणी ब्रह्मवाद्यवृंदांच्या गजरामध्ये देवाला आज या ठिकाणी हळद लागल आणि खऱ्या अर्थाने यात्रा महोत्सवाला या ठिकाणी आजपासून सुरुवात होत आहे. कोरठणगड हा आजपासूनच भक्तीमधून दुमदुमतोय. लाखो भाविकांचं या ठिकाणी कुलदैवत असल्या कारणानं महाराष्ट्र राज्यामधून लाखो भाविक भक्त आपले कुलधर्म, कुलाचार आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी या ठिकाणी कोरठणगडावरती नतमस्तक होण्यासाठी येत असतात. अहमदनगर जिल्ह्यामधील सर्वात मोठा यात्रा महोत्सव म्हणून या कोरठणगडाच्या यात्रा महोत्सवाकडे पाहिलं जातं.
यात्रा महोत्सवामध्ये जवळजवळ 7 ते 9 लाखापर्यंत भाविक भक्त या ठिकाणी या 3 दिवसाच्या काळामध्ये देवदर्शनासाठी येत असतात. कोरठणगडावरती या ठिकाणी देवस्थान ट्रस्ट, ग्रामस्थ, सर्व प्रशासन यांच्या वतीनं जोरदार तयारी या ठिकाणी यात्रा महोत्सवाची चालू आहे. या ठिकाणी प्रशासनाची मीटिंग पार पडलेली आहे. त्याचप्रमाणे आता येत्या 16 जानेवारीला पुनश्च एकदा प्रशासन आणि जे देवस्थानचे काठ्यापालख्यांचे मानकरी आहेत त्यांचीही मीटिंग या ठिकाणी पार पडते आणि त्या मीटिंगमध्ये सर्व तालुक्यातील तहसीलदार असतील, BDO साहेब असतील, प्रांतसाहेब असतील, त्याचप्रमाणे PI साहेब ही सर्व मान्यवर मंडळींच्या उपस्थितीमध्ये देवस्थानचे जे काठ्यापालख्यांचे मानकरी आहेत त्यांचीही मीटिंग या ठिकाणी पार पडते. त्याचप्रमाणे ST महामंडळ असेल, आरोग्य सुविधा असतील, त्याचप्रमाणे सुरक्षेच्या दृष्टीनं या ठिकाणी जी काही उपाययोजना आहे ते PI साहेब पवार साहेबांबरोबर त्या ठिकाणी देवस्थानचे विश्वस्त मंडळ असतील, अध्यक्ष असतील, सर्व पदाधिकारी असतील, त्याचप्रमाणे ग्रामस्थ असतील, सर्वांचं त्या ठिकाणी बैठकीमध्ये एक विचाराने एकमत होऊन त्या ठिकाणी सालाबादप्रमाणे ST महामंडळानं 50 बसेस या ठिकाणी यात्रा महोत्सवाला देण्याचं कबूल केलं आहे. महावितरणने कंटिन्यू 3 दिवस यात्रा महोत्सवामध्ये आपला वीज पुरवठा कुठेही खंडित होणार नाही याचीही या ठिकाणी खबरदारी घेतली जाणार आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग असेल त्यांच्याकडून रस्त्याची डागडुजी सर्व या ठिकाणी कोरथनवरती येणाऱ्या रस्त्यांचं करण्याचंही त्यांनी त्या ठिकाणी कबूल केलं आहे. त्याचप्रमाणे यात्रा महोत्सवामध्ये जे काही आहे सर्व CCTV कॅमेरे या ठिकाणी देवस्थानच्या वतीनं आणि प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी लावण्यात येणार आहेत आणि दरवर्षी सालाबादप्रमाणे CCTV कॅमेऱ्यामध्ये पूर्णपणे सर्व यात्रा महोत्सव या ठिकाणी कैद केली जाते. पूर्णपणे प्रशासनाच्याही वतीनं पूर्ण यात्रेमध्ये याही वर्षी सर्व CCTV कॅमेऱ्यांचं नियोजन देवस्थानच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. देवस्थानच्या वतीनं खंडोबा फाटा ते खंडोबा देवस्थान आणि गारखिंडी घाटमार्गे गारखिंडी ते खंडोबा देवस्थान असा यात्रा महोत्सवा काळामध्ये 3 दिवस हा रस्ता पूर्णपणे बंद ठेवण्यात आलेला आहे. प्रशासनाच्या वतीनं मंजुरी घेऊन सालाबादप्रमाणे हा रस्ता 3 दिवस बंद केला जातो. त्याचप्रमाणे पर्यायी वाहतूक येणाऱ्या भक्तांना कानोर पठारला जायचं असेल, खाली आळकुटी मार्गे जायचं असेल तर पुढील मार्गाने जाणाऱ्या रस्त्याचा उपयोग त्या ठिकाणी भक्तांना करण्यात सांगितलेलं आहे. गारखिंडी मार्गे येणारी जी काही पार्किंग आहे ती गारखिंडी घाट डोंगराच्या बाजूला त्या ठिकाणी त्या पार्किंगची व्यवस्था केलेली आहे आणि कानोर पठार मार्गे जो येणारा रस्ता आहे त्या रस्त्याला खंडोबा फाट्याजवळ पार्किंगची व्यवस्था देवस्थानच्या वतीनं आणि ग्रामस्थ भाविक भक्तांच्या वतीनं त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि सर्व भाविक भक्तांना नम्र विनंती देवस्थानच्या वतीनं ग्रामस्थांच्या वतीनं हीच राहील की यात्रा महोत्सवाच्या काळामध्ये आपण सर्वांनी त्या ठिकाणी देवस्थानला सहकार्य करायचं आहे आणि कुलधर्म कुलाचार म्हणून कोरठणच्या खंडेरायाचा आशीर्वाद आपण त्या ठिकाणी घ्यायचा आहे. जवळ जे काही येणारे भाविक भक्त आहेत त्यांनाही विनंती आहे की आपण सकाळी 9च्या अगोदर आणि संध्याकाळी 5च्या नंतर या ठिकाणी देवदर्शन घेऊन देवस्थानला आणि ग्रामस्थांना या ठिकाणी सहकार्य करावं अशी या ठिकाणी कळकळीची विनंती देवस्थानच्या वतीनं सर्व भाविक भक्तांना आहे.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.